महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी पुरोगामी विचारांचा वारसा दिला. त्यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री तसंच अर्थमंत्री पदांच्या जबाबदाऱ्याही सांभाळल्या होत्या. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या सुसंस्कृत राजकारण आणि विकासाच्या दूरदृष्टीमुळे आधुनिक महाराष्ट्राचा पाया भक्कम झाला. राज्याच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि औद्योगिक विकासात त्यांनी दिलेलं योगदान अमूल्य आहे, असं पवार यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही चव्हाण यांना आदरांजली वाहिली आहे. राज्याच्या आणि देशाच्या महत्त्वपूर्ण पदांवर आपला ठसा उमटवणारे मराठी मातीतील राजकीय नेते, निष्णात प्रशासक यशवंतराव चव्हाण यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन, असं शिंदे यांनी म्हटलं आहे. भारतीय महिला संघानं सलग दुसरा कबड्डी विश्वचषक जिंकला.